राम राम शेतकरी बंधूंनो, मी गजानन किरडे. तर आज आपण आलेलो आहोत केळीच्या प्लॉटमध्ये. तर बऱ्यापैकी आज जर पाहिलं आपण ह्या केळीचा प्लॉट 3 ते 3.5 महिन्याचा अंदाजे प्लॉट असेल. तर या केळीच्या प्लॉटमध्ये जर आपण पूर्ण प्लॉटची जर कंडिशन्स पाहिली तर उंची जी आहे, काही झाडांची उंची ही जास्त झालेली आहे आणि काही झाडांची उंची ही कमी झालेली आहे. म्हणजेच काय, तर कमी जास्त बंद झालेलं आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, जेणेकरून या झाडांची उंची या झाडासोबत येण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही छोटे झाडं असतील तर त्याला पोंगे भरणी करणं गरजेचं आहे. तर आपण पोंगे भरणी करताना वॅलॅग्रो या कंपनीचं कॅल्बिट सी, त्यासोबत वॅलॅग्रो या कंपनीचं मेगाफॉल आणि ब्रेक्झिल प्लस सूक्ष्म अन्नद्रव्ये हे घेणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामुळे फायदा काय होईल, तर जे काही आपण पाहू शकतो हे पूर्णपणे पान जे काही सिरा असेल तर इथं जे काही फेरसचे असेल किंवा झिंकचे असेल तर कमतरता आहे. हे पूर्णपणे ब्रेक्झिल प्लसनं जी आहे तर ती पूर्णपणे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून निघणार आहे. त्यासोबत जो काही हा पोंगा थोडाफार वाकडा पडलेला आहे तर पोंगा सरळ निघण्यासाठी मदत होईल. आणि तिसरी गोष्ट, जे काही मेगाफॉल आहे तर जे काही पिकावर अजैविक ताण आलेला आहे, म्हणजेच काय तर वातावरण बदलामुळं जो काही विपरीत परिणाम ह्या पिकावर झालेला आहे तर तो नाहीसा होऊन जे काही नैसर्गिक वाढ आहे ती नैसर्गिक वाढ करण्यासाठी आपल्याला पोंगे भरणी करणं गरजेचं आहे. तर पोंगे भरणीसाठी आपल्याला वॅलॅग्रो या कंपनीचं कॅल्बिट सी, त्यासोबत मेगाफॉल आणि त्यासोबत ब्रेक्झिल प्लस या तीनही उत्पादनाची जी काही पोंगे भरणी आहे ती पोंगे भरणी आपल्याला करायची आहे. धन्यवाद.